लक्ष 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 लक्ष.
थंडीमध्ये उबदार निवारा राधिका फाउंडेशनचा उपक्रम. श्री राधिका फाउंडेशन बहुउद्देशीय संस्था नाशिक, संस्थापिका डॉक्टर चेतनाताई सेवक यांच्या मार्गदर्शनाने आयोजित कार्यक्रम शाखा निफाड शाखा अध्यक्ष जयश्री भटेवरा यांच्या उपस्थितीमध्ये आज दिनांक 5/12/2024 रोजी श्री राधिका फाउंडेशन बहुउद्देशीय संस्थेकडून शालेय विद्यार्थी जसोदाबाई सोनी आश्रमशाळेत 150 ब्लँकेटचं वाटप करण्यात आलं. थंडीचा उबदार सहारा मिळण्यासाठी श्री राधिका बहुउद्देशीय संस्थेचे एकच ध्येय असून मदतीचा हात पुढे असून गरजू, अनाथ, कष्टकरी, हातमजूर, आपली घरं सोडून तंबूत राहणारे, त्यांचा परिवाराचा विचार करणारे एकमेव संस्था ही राधिका फाउंडेशन बहुउद्देशीय संस्था सदैव मदतीचा हात पुढे करणारी आहे. जिथे कमी तिथे आम्ही, ही राधिका फाउंडेशनचं उद्दिष्ट होय. त्याचवेळी अध्यक्ष श्री राजाभाऊ शेलार यांनी संस्थेचे कौतुक केलं व पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. यावेळी जसोदाबाई सोनी आश्रमशाळा अध्यक्ष श्री राजाभाऊ शेलार, माध्यमिक मुख्याध्यापक डोमसे सर, प्राथमिक मुख्याध्यापक कडलक सर, माध्यमिक शिक्षिका सौ पुष्पा घुले, निफाड शाखा अध्यक्ष जयश्री भटेवरा, सदस्य तन्वीर राजे, मंगल शर्मा, प्रशांत भटेवरा, मंगल भटेवरा उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी मुंबईकर श्री सुनील घुगे यांचे मोलाचे सहकार्य लाभले. वृत्तसंकलन विभाग नाशिक, Laksh News Nashik.